जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील मोलगी येथे, आदिवासी आरक्षणाला धक्का देणारे सर्व निर्णय मागे घ्या, या मागणीसाठी माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांच्या नेतृत्वात निघाला धाक मोर्चा, हजारोच्या उपस्थितीने मोलगी परिसर दणाणला. ज्या जाती जमाती आदिवासी निकषात बसत नाही, आदिवासींच्या व्याख्यात बसत नाहीत, त्या जाती जमातींनी बेकायदेशीरपणे आदिवासी आरक्षण मिळवून घेण्यासाठी स्वतःला आदिवासी म्हणवून घेण्याची स्पर्धा सुरू केली आहे. आदिवासी समाजात बेकायदेशीरपणे प्रवेश करू पाहणाऱ्या सर्वांनाच आपण संघटितपणे विरोध करण्याची गरज आहे आणि त्यासाठीच समस्त आदिवासी समाजाने पक्ष, संघटना आणि सर्व मतभेद विसरून एकतेची ताकद दाखवावी. सरकारने कोणत्याही परिस्थितीत आदिवासींच्या हक्कांवर गदा आणणारे असे कोणतेही निर्णय घेऊ नये आणि आदिवासींचे हक्क अबाधित राखावे ही मागणी करण्यासाठीच आजचे जन आक्रोश आंदोलन आयोजित करण्यात आले आहे, या शब्दात माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांनी समस्त आदिवासी बंधूंना आवाहन केले. अनुसूचित जमातीचे आरक्षण अबाधित राहिले पाहिजे, आमच्या आरक्षणाला धक्का देणारे सर्व निर्णय मागे घ्या, यांसह विविध मागण्यांसाठी सातपुडा आदिवासी आरक्षण बचाव समितीच्या वतीने आदिवासी युवा नेत्या माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांच्या नेतृत्वात सप्टेंबर 23 रोजी मोलगी येथील अप्पर तहसील कार्यालयावर आदिवासी आरक्षण बचाव धाक मोर्चा नेण्यात आला. तसेच एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. या मोर्चाला हजारोच्या संख्येने उपस्थित आदिवासी बांधवांनी दिलेल्या घोषणामुळे संपूर्ण मोलगी परिसर दणाणून सोडला. आरक्षणातील घुसखोरी थांबवा या अर्थाचे घोषवाक्य लिहिलेले फलक शेकडो जणांच्या हातात झळकत होते. विश्रामगृहाच्या आवारात मोर्चाचे रूपांतर सभेत झाले. त्याप्रसंगी डॉक्टर हिना गावित यांनी सर्वांना संबोधित केले. मोर्चाच्या अग्रभागी तसेच व्यासपीठावर आदिवासी एकता परिषदेचे नेते माजी जिल्हा परिषद सदस्य नागेशकुमार पाडवी, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य किरसिंग वसावे, प्रताप वसावे, सी.के. पाडवी, धनसिंग वसावे, रुषाबाई वळवी, रामसिंग वळवी, ॲडव्होकेट रूपसिंग वसावे, ॲडव्होकेट संग्रामसिंग पाडवी व अन्य मान्यवर व्यासपीठावर होते. अशोक राऊत, दिलीप पाडवी, ज्योती वसावे सरपंच मोलगी, रंजना राऊत सरपंच बर्डी, मनोज तडवी माजी सरपंच मोलगी, नटवर पाडवी, जगदीश वसावे, किशोर पाडवी, सागल्या वसावे, सुनील राहसे, सुभाष पावरा, कालुसिंग पाडवी, जयमल पाडवी, अनिल पाडवी, मुकेश वळवी, उमेश पाडवी, किसन नाईक, किरण पाडवी, रुषाबाई वळवी, सरपंच रमकाबाई वळवी, जमाना सरपंच वीरसिंग पाडवी, मुकेश वसावे, फतेहसिंग वसावे, विविध पक्ष, विविध संघटना, संस्था पदाधिकारीसह आदिवासी समाज बांधव याप्रसंगी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अपर तहसीलदार यांनी व्यासपीठाजवळ येऊन सर्व मोर्चेकरांच्या वतीने देण्यात आलेले निवेदन स्वीकारले. अनुसूचित जमातीचे आरक्षण अबाधित राहिले पाहिजे, आरक्षणावर कुठलाही डाव सहन केला जाणार नाही, आदिवासी विद्यार्थी व बेरोजगारांचे हक्क सुरक्षित ठेवा, आमच्या आरक्षणाला धक्का देणारे सर्व निर्णय मागे घ्या, घटनात्मक अधिकारांशी छेडछाड बंद करा, या मागण्यांचा निवेदनात समावेश आहे. उपस्थित मान्यवरांनी देखील मोर्चाला संबोधित केले व आवाहन केले की आदिवासी आरक्षणावर गदा आणली जात असेल तर आपण संघटन राखले पाहिजे आणि सामाजिक शक्ती प्रदर्शन घडवणे काळाची गरज आहे. आदिवासी एकत्र येऊ शकत नाही म्हणून अन्य लोक वरचढ होतात, त्यासाठी सामाजिक एकता दाखवावी लागेल. आरक्षणाची लढाई चालू असतानाच जय वळवी यांची हत्या होते, यामागे जातीद्वेष दिसतो. जो ग्रुप या घटनांच्या पाठीशी असल्याचे स्पष्ट दिसत आहे, त्याची चौकशी करा, SIT नेमा, मकोका लावून कारवाई करा, अशा मागण्या याप्रसंगी अन्य संघटनांच्या पदाधिकाऱ्यांकडून मांडण्यात आल्या. अक्कलकुवा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
मोलगी या ठिकाणी आज आम्ही सर्व पक्षीय आणि विविध आदिवासी सामाजिक संघटनांनी मिळून एकत्रितपणे एक जन आक्रोश मोर्चा काढला होता. महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या जातीचे लोक आज आदिवासींमध्ये आरक्षणाची मागणी करत आहे. इतकी वर्ष वेगवेगळ्या आरक्षणामध्ये असताना देखील आज अचानक आदिवासींमध्ये आरक्षण त्यांना मिळावं म्हणून काही वेगवेगळे आदिवासींमध्ये घुसण्यासाठी काही समाज आज मागणी करताय आणि त्याला विरोध म्हणून, निषेध म्हणून आज आम्ही वेगवेगळे आदिवासी संघटना आणि सर्व विविध पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी असा आज आम्ही मोर्चा काढला होता. आदिवासींना मिळालेलं आरक्षण, संविधानिक जे आरक्षण आहे, राज्यघटनेमध्ये स्पष्टपणे आदिवासी कोणाला म्हणावं आणि कोण आदिवासींमध्ये आरक्षण घेऊ शकतात याचा स्पष्टपणे उल्लेख हा राज्यघटनेमध्ये झालेला आहे. असं असताना देखील काही समाज हे जबरदस्ती आम्ही आदिवासी आहोत, आम्हाला आदिवासींचं आरक्षण मिळालं पाहिजे अशी जी मागणी करत आहे, त्याला आज विरोध म्हणून आम्ही जन आक्रोश मोर्चा आज काढलेला होता. शासनाकडे आम्ही ही मागणी करतो की आदिवासी जे आहे त्यांच्यावर कुठलाही अन्याय होऊ नये आणि या बोगसांना आदिवासीमध्ये आरक्षण देऊ नये अशी मागणी शासनाकडे आम्ही करतो.